राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी दिली. सध्या राज्यामध्ये सर्वत्रच गणपती बाप्पाचे आगमन झाले. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावरती देखील गणपती बाप्पाचे आगमन झाले. त्यानिमित्ताने मुख्यमंत्री यांनी मीडियाशी भेट घेतली आणि आपला संवाद साधला. त्यावेळेस ते म्हणाले, येणाऱ्या काळामध्ये आम्ही लाडक्या बहिणींसाठी आणखी नवीन नवीन योजना आणू. तसेच महाराष्ट्रातील शेतकरी, कामगार.
काय मागणं तुम्ही बाप्पाकडे मागितलेलं आहे स्थापना करताना?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणरायाचं आगमन झालंय. किंबहुना देशभरामध्ये सगळीकडेच गणेशोत्सव साजरा होतो आणि आज गणरायाचं आगमन झालंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपल्या सगळ्यांना माहीत आहे. अशा अनेक योजना आपण सुरू केल्या आणि त्या योजना फार लोकप्रिय झाल्या. महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, आमच्या युवा वर्गासाठी युवा प्रशिक्षण व जी काही योजना आहे ती देखील सुरू केली. म्हणजे राज्यातल्या प्रत्येक घटकासाठी, अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत, थोरांपर्यंत आणि युवकांपासून युवतींपर्यंत आणि माझ्या लाडक्या बहिणींपर्यंत त्यांच्या जीवनामध्ये खूप चांगला बदल या माध्यमातून करण्यासाठी, त्यांचं जीवन सुखी समृद्धी आनंदी करण्यासाठी सरकारने हा केलेला छोटासा प्रयत्न आहे. लाडक्या बहिणींचा लाड
सर, लाडकी सर अ, लाडकी बहिणींचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळते. बाप्पाच्या आशीर्वादानं पुढच्या वर्षी सुद्धा वर्षावरती तुमच्याच हस्ते बाप्पाची,
लाडकी लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे, बाप्पाचा आशीर्वाद आहे, लाडक्या भावांचा आशीर्वाद आहे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे, लाडक्या पत्रकारांच्या पण शुभेच्छा आहेत, सगळ्यांच्या शुभेच्छा आहेत.
पुढच्या वर्षी तुमच्याच हस्ते आरती होणार वर्षा बंगल्यावर. पुढच्या वर्षी तुमच्याच
सर, बावन्न
आणि
हस्ते आरती होणार का?
टक्क्याचा आकडा जो आहे तो विरोधकांना फारसा रुचलेला दिसत नाही. बावन्न टक्के उद्योजक आलेत असं विरोधकांना आकडा रुचलेला दिसत नाही. ते म्हणतायत की हे आकडे फुगवून सांगितले जात आहेत. रोज.
विरोधकांना फक्त एवढीच माझी गणपती बाप्पाकडे प्रामाणिक प्रार्थना आहे की त्यांना देखील सद्बुद्धी आणि सुबुद्धी दे.
त्यांचं म्हणणं आहे की.